जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या म्हणजेच 12 डिसेंबरला मोजे पठारवाडी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे येथे श्री दत्त जयंती उत्सवानिमित्त भव्य दिव्य एक आदत एक बैल बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, उद्याच्या आदत हिंद केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा नवम हिंद केसरी बकासूर 100% येणार आहे. तर मित्रांनो, बकासूर येणार, मग बकासूरचा नक्की पायरा कोणासोबत असणार हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरचा नक्की पायरा कोणासोबत असणार ते. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, वळूया आजच्या मेन विषयाकडे, ते म्हणजे उद्याच्या आदत हिंद केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका बकासूर नक्की कोणासोबत पळताना दिसणार आहे याच्याकडे. तर मित्रांनो, मला मिळालेल्या माहितीनुसार उद्या आपल्या सर्वांचा लाडका बकासूर संदीपभाई भोपर यांच्या छोटा राणासोबत किंवा जगदीश बापू शिंदे यांच्या आदत किंग सोन्या 2211सोबत पळताना दिसू शकतो. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.